नव्वद टक्के लोक देवपूजेत करतात या चुका, हे नियम पाळत नाहीत, म्हणूनच रोज देवपुजा करूनही त्या देवपूजेचे फळ त्यांना मिळत नाही. श्री swamisamrth मित्रांनो, दिव्याने दिवा पेटवल्याने माणूस रोगी बनतो. देवपूजेच्या वेळी होणाऱ्या एकवीस चुका यामुळेच तुमची पूजा सफल होत नाही आणि तुम्ही केलेल्या देवपूजेचे फळ तुम्हाला अपेक्षित असे मिळत नाही. त्याचा परिणाम काय होतो आणि त्या चुका टाळण्यासाठी काय उपाय करता येतील हे पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाता जाता कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर एक, पहिली चूक, पूजेच्या आधी मनशुद्धी न करणे. पूजेच्या वेळी मन आणि शरीर शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. स्नान न करता किंवा नख कापल्यावर लगेच देवपुजा करू नये. नंबर दोन, दुसरी चूक, पूजा करताना घाई करणे. पूजा ही श्रद्धेने आणि शांत मनाने करावी. काही लोक ऑफिसला उशीर होतो म्हणून घाईघाईने पूजा करतात, त्यामुळे योग्य परिणाम मिळत नाही. नंबर तीन, तिसरी चूक, पूजा अर्धवट सोडणे. पूजा सुरू केल्यानंतर अर्धवट सोडणे चुकीचे आहे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. चौथी चूक, अपूर्ण मंत्रोच्चार करणे. मंत्र उच्चार करताना योग्य उच्चार आणि संपूर्ण मंत्र म्हणणे आवश्यक आहे. चुकीच्या उच्चाराने पूजेचा योग्य परिणाम कधीच मिळत नाही. पाचवी चूक, अयोग्य दिशा निवडणे. देवपूजेची दिशा अत्यंत महत्त्वाची आहे. घरातील पूजास्थान उत्तर पूर्व दिशेला असावे. सहावी चूक, तुटलेली मूर्ती किंवा फोटो वापरणे. कधीही तुटलेली मूर्ती किंवा जुना खराब झालेला फोटो पूजेसाठी वापरू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सातवी चूक, जास्त चकमक धमक असलेले पूजेचे कपडे घालणे. पूजेच्या वेळी साधे, स्वच्छ आणि सात्विक कपडे घालावेत. गरजेपेक्षा जास्त चमकधमक असलेले कपडे घालणे टाळावेत. आठवी चूक, पूजेसाठी अशुद्ध पाणी वापरणे. देवपूजेसाठी गंगाजल किंवा स्वच्छ पाणी वापरणे आवश्यक आहे.
अशुद्ध किंवा खराब पाणी वापरल्यास देवता प्रसन्न होत नाही. नववी चूक, दिवा आणि अगरबत्ती व्यवस्थित न लावणे. दीपपूजन हा पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. तूप किंवा शुद्ध तेलाचा दिवा लावावा. केवळ अगरबत्ती लावून पूजेला पूर्णता येत नाही. दहावी चूक, देवघर स्वच्छ न ठेवणे. देवपुजा करताना देवघर स्वच्छ ठेवणे अनिवार्य आहे. धूळ जमा होणारे पूजास्थान अशुभ मानले जाते. अकरावी चूक, अपूर्ण नैवेद्य अर्पण करणे. नैवेद्य अर्पण करताना तो पूर्ण असावा. अर्धवट किंवा चुकीच्या प्रकारचे अन्न अर्पण करणे टाळावे. बारावी चूक, पूजेच्या वेळी सतत बोलत राहणे. पूजेच्या वेळी मोबाईल फोन, गप्पा किंवा इतर विचार टाळावेत. ध्यान आणि भक्तिभाव आवश्यक आहे. तेरावी चूक, पूजा झाल्यानंतर लगेच देवघर बंद करू नका. पूजा केल्यानंतर काही वेळ तरी देवघर उघडे ठेवावे आणि सकारात्मक ऊर्जा घराभर घरभर पसरू द्यावी. चौदावी चूक, एकाच देवतेची पूजा सतत करणे. काही लोक फक्त एका देवतेची पूजा करतात, पण घरात मुख्य पाच देवतांची पूजा केल्यास उत्तम परिणाम मिळतो. पंधरावी चूक, जुने फूल आणि नैवेद्य काढून टाकू नये. जुनी फुले किंवा अन्न देवघरात राहिल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सोळावी चूक, पूजेच्या वेळी मनात अन्य विचार असणे. पूजेच्या वेळी फक्त देवाचा विचार करा. अन्य विचार किंवा चिंता यामुळे पूजा प्रभावी ठरत नाही. सतरावी चूक, नखे कापल्यानंतर लगेच देवपूजा करणे टाळावे. हिंदू धर्मानुसार नखे कापल्यानंतर लगेच देवपूजा करणे योग्य मानले जात नाही. अठरावी चूक, पूजेमध्ये अपूर्ण समिधा वापरणे. यज्ञ आणि हवन करताना योग्य समिधा आणि साहित्य वापरणे गरजेचे आहे. एकोणविसावी चूक, देवतांना अयोग्य अन्न अर्पण करणे. प्रत्येक देवतेला विशिष्ट नैवेद्य प्रिय असतो. अयोग्य अन्न अर्पण केल्यास फळ मिळत नाही. विसावी चूक, संध्याकाळी देवघर बंद ठेवणे.
संध्याकाळच्या वेळी दीप उजळून आरती केली पाहिजे. रात्री उशिरा देवघर बंद करावे. एकविसावी चूक, नकारात्मक विचारांसह देवपूजा करणे. पूजेच्या वेळी आनंदी मनाने, श्रद्धेने आणि सकारात्मक ऊर्जेसह देवपूजा करावी. नकारात्मक विचार पूजेचे फळ मिळू देत नाहीत. ही होती एकवीस चुका. या होत्या एकवीस चुका ज्या टाळल्या पाहिजेत, तरच देवपूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.